नमस्कार मित्रांनो, दिव्यांग बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे या वर्षीसुद्धा दिव्यांग बांधवांसाठी जिल्हा परिषदेमार्फत विविध योजना सुरू करण्यात आलेल्या आहे. मोफत योजना आहेत आणि याचा लाभ दिव्यांग बांधवांसाठी समाज कल्याण विभागामार्फत उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तर मग कोणकोणत्या गोष्टी भेटणार आहेत? तर घरकुल मिळणार आहे दिव्यांग बांधवांना, लॅपटॉप, तीन चाकी स्कूटर, झेरॉक्स मशीन, निर्वाह भत्ता व इतर अनेक योजना या ठिकाणी लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे. तर मग या योजनांसाठी अर्ज कसा करायचा आहे, ऑनलाईन अर्ज भरावा लागणार आहे, तर त्या संदर्भात आपण सविस्तरपणे माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तरी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता की जिल्हा परिषद सातारा यांच्यामार्फत जिल्हा परिषद स्वनिधीतील विविध योजनांसाठी अर्ज करण्याची सुरुवात झालेली आहे. मग दोन हजार पंचवीस सव्वीस करिता या ठिकाणी अर्ज सुरू झालेले आहे. पहिला विभाग आहे कृषी विभाग, कृषी विभागामार्फत अर्ज सुरू झाले आहे. दुसरा विभाग आहे पशुसंवर्धन आणि तिसरा जो विभाग आहे महत्त्वाचा दिव्यांग बांधवांसाठी ज्या विभागात या योजना उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे ते म्हणजे समाज कल्याण विभाग. समाज कल्याण विभागामार्फत आता दिव्यांग बांधवांना जी पहिली योजना देण्यात येणार आहे ती आहे दिव्यांग लाभार्थी घरकुल योजना. मग दिव्यांग बांधवांना सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये दिव्यांग लाभार्थी घरकुल योजना पुरवले जाणार आहे. शेवटची अंतिम तारीख आहे पंधरा सहा दोन हजार पंचवीस. एक मे पासून अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. तर मग मित्रांनो, अशा प्रकारची ही महत्त्वाची अर योजना आहेत, आपण लवकरात लवकर अर्ज करा. या ठिकाणी दुसरी योजना आहे ती विज्ञान शाखेत शिक्षण घेत असलेल्या दिव्यांग व्यक्तींकरिता लॅपटॉप, दिव्यांग लाभार्थ्यांना लॅपटॉप देण्यात येणार आहे. पंधरा सहा दोन हजार पंचवीस शेवटची तारीख आहे, त्यावेळेस तुम्ही अर्ज करू शकता. तर मित्रांनो, पुढील महत्त्वाची योजना आहे जिल्हा परिषद पाच टक्के निधीतून राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय, तालुकास्तर प्रावीण्य मिळालेल्या ग्रामीण भागातील दिव्यांग खेळाडूंना अर्थसहाय्य देण्यासाठी ही तिसरी योजना आहे. पंधरा सहा दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करू शकता. मित्रांनो, पुढील महत्त्वाची योजना आहे दिव्यांग लाभार्थ्यांना तीन चाकी स्कूटर पुरवणे याकरिता अर्थसहाय्य पुरवणे. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात ही योजना दिली जाणार आहे. एक पाच दोन हजार पंचवीस सुरुवात आहे. पंधरा सहा दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करायची मुदत आहे. तरी लवकरात लवकर दिव्यांग बांधवांनी तीन चाकी स्कूटरसाठी अर्ज करावेत. पाचवी जी योजना आहे ती आहे अतितीव्र दिव्यांग लाभार्थ्यांना निर्वाह भत्ता देणे. जे अतितीव्र शंभर टक्के अपंग आहेत अशा लाभार्थ्यांना निर्वाह भत्ता देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, सहावी जी योजना आहे ती आहे जिल्हा परिषद सेस फंडातून मुलींना मुलांना सायकल पुरवणे, अर्थसहाय्य पुरवणे. सातवी जी योजना आहे ती आहे मागासवर्गीय लाभार्थ्यांना झेरॉक्स मशीन खरेदीकरिता मदत पुरवणे.
आणि आठवी जी योजना आहे, दिव्यांग लाभार्थ्यांना झेरॉक्स मशीन पुरवणे. जे काही दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांना झेरॉक्स मशीन पुरवणे अशी ही महत्त्वाची योजना आहे. पंधरा सहा दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करायचा आहे. जी नववी योजना आहे, जिल्हा परिषद वीस टक्के निधीतून मागासवर्गीय मुलींना सायकल पुरवण्यासाठी अर्थसहाय्य देणे. पंधरा सहा दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करायचा आहे. आणि दिव्यांग बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची योजना आहे दहावी, दिव्यांग व्यक्तीने दिव्यांग व्यक्तीसोबत विवाह केल्यास पन्नास हजार रुपये प्रोत्साहन भत्ता या ठिकाणी देण्यात येणार आहे, प्रोत्साहनपर अनुदान. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज कसा करायचा त्याविषयी आपण सविस्तरपणे पुढीलप्रमाणे माहिती बघूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला सातारा जिल्हा परिषदच्या वेबसाईटवर यावं लागेल. Z P Satara scheme dot com या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला पहिलं पेज असं दिसेल. या ठिकाणी जिल्हा परिषद स्वनिधीतील विविध योजनांसाठी अर्ज करण्याचे पोर्टल असे दिलेले आहे. या ठिकाणी बघा, लाल खूण दिसते, त्या ठिकाणी जिल्हा परिषद स्वनिधीतील विविध योजनेसाठी अर्ज जाहिरात पाहण्यासाठी चा क्लिक करायचा आहे. मग नंतर मित्रांनो, खाली विभाग दिलेले आहे, वेगवेगळ्या विभागानुसार या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. या ठिकाणी Z P Satara scheme dot com या ठिकाणी आपण क्लिक करायचं आहे आणि अर्ज करायचा आहे. मग अर्ज करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम मार्गदर्शक सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पण मार्गदर्शक सूचना काय आहे, तर आपण या ठिकाणी बघू शकता की या योजनेसाठी अर्ज करताना सर्वप्रथम आपण काय करायचं आहे, नोंदणी करून घ्यायची आहे. न्यू कस्टमर असेल आपण तर या ठिकाणी नोंदणी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. मग नोंदणी ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपण खाली या ठिकाणी बघू शकता काय सूचना देण्यात आलेल्या आहे. तर नोंदणी करण्यापूर्वी महत्त्वाच्या सूचना आहेत. नोंदणी करण्यापूर्वी सर्वप्रथम सर्व आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून घ्यायची आहे. प्रत्येक कागदपत्रांची साईज दोन एम बीपेक्षा जास्त नसावी. मोबाईल क्रमांक व्हेरीफाय केल्याशिवाय पुढील नोंदणी फॉर्म भरता येणार नाही. त्याकरिता प्रथम मोबाईल व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. अर्जदाराने सर्व प्रथम स्वतःचे आडनाव, नाव, वडिलांचे नाव व आईचे नाव भरावे. त्यानंतर मोबाईल क्रमांक प्रविष्ट करून सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं आहे. संबंधित मोबाईल क्रमांकावरती ओ टी पी आल्यानंतर ओ टी पी प्रविष्ट करा. व्हेरीफाय ओ टी पी या बटनावर क्लिक करावे. ओ टी पी अचूक असल्यास पुढील नोंदणी करता येते. मग अशा पद्धतीने आपण ही सूचना बघितल्या. तर मित्रांनो बघा, सर्वप्रथम तुमचं नाव लिहायचं आहे, आडनावे, नावे, वडिलांचे नावे, आईचे नावे. नंतर तुमचा संपर्क क्रमांक टाकायचा आहे, तिथं मोबाईल क्रमांक. नंतर सेंड ओ टी पीला सेंड ओ टी पीला क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पीला क्लिक केल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी करून घ्यायचा आहे. तुमच्या मोबाईलवर ओ टी पी येईल, तो व्हेरीफाय करायचा आहे. नंतर मित्रांनो, तुम्हाला तुमचा पत्ता आणि या ठिकाणी मै इतर माहिती म्हणजे बँकेची माहिती भरायची आहे. पत्ता भरायचा आहे, तुमचा तालुका, गाव वगैरे काय असेल ते भरायचं आहे. नंतर इतर माहिती जी विचारली आहे ती सर्व माहिती या ठिकाणी भरून घ्यायची आहे.
मग नंतर बँकेची सुद्धा माहिती सविस्तरपणे आपल्याला भरायची आहे. नंतर बँकेची माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला काही कागदपत्रे अपलोड करून घ्यायची आहे. अर्जदाराचा फोटो सर्वप्रथम अपलोड करायचा आहे. नंतर bank passbook, Aadhaar card, ration card upload करायचं आहे. नंतर जात प्रमाणपत्र या ठिकाणी असल्यास, जर तुम्ही जर कुठल्या कॅटेगरीत येत असाल तर तुम्हाला जात प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे. मग नंतर सेव्ह बटनावर या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि सेव्ह बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला मोबाईल क्रमांक व्हेरीफाय केल्यानंतर माहिती सेव्ह होऊन जाईल. सर्व आवश्यक माहिती कागदपत्रे अपलोड करावीत. सर्व माहिती भरून झाल्यावर सेव्ह बटनावर क्लिक करायचं आहे आणि ते सेव्ह होऊन जाईल. नंतर नोंदणी पूर्ण झाल्यानंतर योजनेसाठी आपल्याला अर्ज भरायचा आहे. मग तुम्हाला कोणत्या योजनेतून अर्ज भरायचा आहे त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज करण्यासाठी तुम्ही लॉग इन या टॅबवर क्लिक करायचं आहे. मग मोबाईल क्रमांक टाकायचा आहे आणि तुमचा पासवर्ड टाकायचा आहे त्या ठिकाणी. मग लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर त्या तुम्हाला अर्ज बघायला मिळेल. मग अर्ज करायचा आहे. अर्ज क्लिक केल्यानंतर संबंधित योजनेचे नाव त्या ठिकाणी येऊन जाईल. आपण दिव्यांग योजनांसाठी अर्ज करतोय त्यासाठी आपल्याला अशा प्रकारची सूचना येईल की दिव्यांग प्रमाणपत्र अपलोड करा. मग आपण ते प्रमाणपत्र नंतर अपलोड करायचे आहे. या ठिकाणी ओके करायचं आहे. नंतर आपल्यासमोर असा अर्ज प्राप्त होईल. त्या अर्जामध्ये आपल्याला सर्व माहिती भरून घ्यायची आहे. तर मित्रांनो, नंतर आपले डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचे आहे. जे काही अपलोड आपल्याला करायला सांगितले ते सर्व डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर शेवटी अर्जाचं स्टेटस बघायचं आहे. आपलं अर्ज भरला आहे की तो बघायचा आहे आणि आपल्याला अर्ज सेव्ह करून टाकायचा आहे. म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी नंतर सबमिट केल्यानंतर अर्जाची प्रिंट काढून घ्यायची. तर अशा प्रकारे हा अर्ज तुम्ही ऑनलाईन भरू शकता. तर मित्रांनो, आणखी विविध योजनांविषयी आपण माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, दिव्यांग बांधवांसाठी चाळीस टक्क्याच्या वर दिव्यांग असणे गरजेचे आहे, त्यांचं प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे आणि ते प्रमाणपत्र आपल्याला या ठिकाणी डॉक्युमेंटमध्ये अपलोड करावे लागणार आहे. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. दिव्यांग बांधवांनी या योजनांचा लाभ घ्या. सर्व दिव्यांग बांधवांपर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. या योजना संदर्भातली माहिती टेलिग्राम चॅनलवरती पी डी एफच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.